श्रावणाच्या छातीमध्ये बाण लागला आणि श्रावण राम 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 करत जमिनीवरती कोसळला. दशरथाने पाहिलं कोणीतरी मुलगा आपल्या हातून मरण पावला. पळत येऊन पाहिलं कोण आहे, सांगितलं मी श्रावण आहे, माझे आई वडील एका झाडाखाली बसलेत, शोक करू नका, हे पाणी घेऊन त्यांना जा. श्रावण त्या ठिकाणी दशरथ पाणी घेऊन श्रावणाच्या मायबापाकडे गेलेला आहे. बराच वेळ झाला, आपलं पोरगं येत नाही. पायाचा आवाज आला. मायबापानं विचारलं, श्रावणा आलास का रे? श्रावणा एवढा वेळ का लागला? श्रावणा, श्रावण होता का? नाही महाराज, बोलत नव्हता राजा. काय झालं? आम्ही पाणी आणायला पाठवलं म्हणून राग आला का? नाविलाजाने बोलावं लागलं आणि दशरथ राजा बोलू लागला, महाराज मी तुमचा श्रावण नाही, मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. आमचा बाळ कुठे? माझ्या हातून मरण पावला. शाप दिला, ए दशरथा, अरे आमच्या म्हातारपणाची काठी हिरावून घेतली. राजा ऐक, तुला सुद्धा चार पुत्र होतील, पण अंतकाळी एकही जवळ राहणार नाही, म्हणून चौघे पुत्र त्या दशरथा. अंतकाळी एकही नव्हता. कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षय पावला. रावण माहिती आहे आपल्याला? रावण हा, इथं कोणाचं नाव रावण आहे? आई नाही, काही काही माहिती आहे आपल्याला, काही काही हा नाही.
रावणासारखे
का आबा कोणाचं नाव काही काही रावण नाही बरं? एवढे पापी होते आमच्या इतके, खरं सांगा आपल्या इतके आपण म्हणजे आपण नाही सगळे, तुम्ही आमच्याकडेच पाहायला लागले बा. आपल्या इतके पापी होते का रावण आणि काही काही? नाही महाराज. पण काय असतं सांगू का, तुम्ही नव्याण्णव कामं चांगले करा, नव्याण्णव कामं, एक काम वाईट केलं ना अख्ख्या नव्याण्णव कामावर पाणी फिरत असतं. त्या या काही काहीच रावणाचं झालं. नाही तर रावण काय तुम्हाला साधा वाटला काय? हो, रावण साधा समजू नका. एक नंबरचा मातृपितृभक्त कोण? रावण. एक नंबरचा शिवभक्त रावण. आणि मरताना हसणारा गडी बी रावण. आम्ही सांगितलं म्या कौसा त्या कमराता म्हणले मग सुरतच वैसी. नाही महाराज, रावण काय साधा नाही. रावणाच्या संपत्तीचा विचार करा. हा चक्कर येईन आपल्याला. हा रावणाच्या घरात सोनं होतं का रावणाचे घर सोन्याचे होते? हा रावणाचे घर सोन्याचे होते. किती? दहा पाच पाच पन्नास शे दोनशे. शुद्ध कांचनाची सप्त कोटी सात कोटी घर प्युअर सोन्याचे होते.
सप्तको.
आज काय भाव आहे सोन्याला? संक्रांत आली ना.
एक्क्याऐंशी भागवत महाराजाला गुहायला विचारा, दोघं गेलते आज.
हा होय. हा बायकोला अहो महाराज असू नाही तर कोणी असू, जबाबदारी असला तर बायकोच हा हा आम्हाला सुद्धा संक्रांतीला गाडीवर घेऊन जावं लागतं साडी आणायला. आबा बरोबर आहे की नाही? हो, ऐकावं लागतं बरं का महाराज. तुम्हाला वाटतं, आम्हाला फक्त असं वाटतं, तुम्हाला वाटतं महाराज लोकांचं लय बरं आहे, आम्हाला वाटतं तुमचं बरं आहे, कोणाचंच बरं नाही महाराज. हा हा आता आबा आबाला विचारा, वीस हजार रुपये घरी घेऊन जाऊ द्या आठ दिवसाच्या नंतर किती खुश व्हायला पाहिजे बायको. कोणाला वीस हजार रुपये आठ दिवसाचे? घरी गेल्याच्या नंतर बायको दुपारी दारात ब- काला करून गेले की दारात बसलेली असते आणि आमची गाडी वाजाव, गाडी वाजल्याबरोबर म्हणते आला बाई आमचं कीर्तन.
विठाला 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 विठाला.
हो, प्रत्येकाला ऐकावं लागतं. आम्हाला सुद्धा शॉपिंगला जावं लागतं बरं का, संक्रांत आम्हाला सुद्धा असते. हा हा लय अवघड आहे महाराज. चला, प्रत्येकाला ऐकावं लागतं बायको आहे की नाही? बायकोचं ऐकावं लागतं महाराज बरं का, प्रत्येकाला बायकोचं ऐकावं लागतं. ऐका ना. आणि महाराज आता संक्रांत आल्याच्या नंतर एक आमच्या माता माऊल्यांचा असा सण आहे बाबा. आबा अरे बाप, संक्रांत म्हणलं का एक महिन्यापासून संक्रांत आली, संक्रांत आली, संक्रांत आली, संक्रांत आली, संक्रांत आली, संक्रांत आली. आणि या वर्षी म्हणतात बा सोनं करू नये, आहे ना? हा हा संक्रांत संक्रांत, पण या वर्षी संक्रांत नेमकी सोन्याच्या पिवळं घालू. त्या म्हणल्या माय सोन्याला वरून पुन्हा पांढरं आणू, पण पुन्हा का धुन.
पिवळच. हम्म.
प्रत्येकाला शॉपिंगला जावं लागतं महाराज. एका माणसानं महाराज दहा हजाराची साडी घेतली बरं का, सातपुते बाबा, दहा हजाराची साडी.
माणसं.
त्याला वाटलं नक्की आपल्या बायकोला आवडणार, पळतच सुटलं पळतच सुटलं. मी म्हणलं अरे एवढ्या कम पळतो? तो म्हणला पळून तर काय करू, घरापर्यंत जाऊस तर जर कंपनी बदलली तर पुन्हा बदलून यावं लागेल.
हो.
चला, आणि त्या ठिकाणी काय सांगत होतो मी?
कीर्तन.
हा कीर्तन. मग का तमाशा चालू आहे का आपला? हा कीर्तन आहे की नाही? तुमच्या ध्यानात राहत नाही म्हणून आमचं बरं आहे महाराज, आहे की नाही? हा तुम्ही धोरणात असले तर आम्ही धोरणात असतो होय जगताप महाराज. हा चला, हा त्या ठिकाणी महाराज रावणाला सुद्धा दुःख भोगावं लागलं.
प्रारब्ध होता.
ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, सुद त्याला सुद्धा दुःख भोगावं लागलं. प्रारब्ध कोणाला चुकत नाही महाराज. एकही इच्छा संसारातली पूर्ण झाली नाही. तीन इच्छा रावणाच्या होत्या, सोन्याला सुगंध आणेन, खारा समुद्र गोड करेल आणि स्वर्गाला शिडी लावेन. झाली का एखादी इच्छा पूर्ण? हा अ भाग्यनगर झाली का? आमची का होणार आहे? अरे त्या रावणाची झाली नाही ना, आमची इच्छा होणार होय पूर्ण? नाही महाराज, संसारा कधीच पूर्ण होत नाही. पूर्ण होतो तो परमार्थ आणि अपूर्ण राहतो तो संसार. तुम्ही जसं जसं संसाराला धरायला जाता तसं तसं संसार काय करतो, पुढं जातो. सुरुसरती येते संसारा हा, जो पुढं पुढं सरकत राहतो तो संसार, आणि जो पटकन प्राप्त होतो तो सं परमार्थ आहे महाराज. ऐका ना, बरं का आबा, आ एक मी आपल्याला थोडंसं बारीक चिंतन सांगेन. पहा, संसारामध्ये माणसानं काय करायचं आबा? संसारामध्ये माणसानं खाली बघून चालायचं, आपले लायकीत राहून चालायचं, वर नाही पाहायचं. आम्हाला शिळी भाकर तुकडा खायला मिळतोय ना, तो काय खातोय अंबानी हे नाही पाहायचं. आमच्यापेक्षा श्रीमंत काय खातोय हे नाही पाहायचं. आम्ही चटणी भाकर खातोत ना, खाली बघून संसार करायचा आणि परमार्थ वर बघून करायचा. भगवान बाबाकडे बघून परमार्थ करायचा, भाऊकडे बघून परमार्थ करायचा, आहे का नाही? आणि आम्हाला असा राग उगाय भाजण्याने एखाद्या अय तुला टाळ वाजता येत नाही, ते म्हणताय तू आणि तो टाळ चाललो मी. तसं नका करू गड्या. चला, प्रारब्ध प्रत्येकाला भोगावं लागतं. ऐका ना आबा, हा तीन गोष्टी प्रारब्धानुसार आहेत. अन्न, मान, धन हे तो प्रारब्धा अधीन. म्हणून एखादा जर आपल्यापेक्षा श्रीमंत असेल, नीट ऐका बरं का, अहो भाग्यनगर नीट ऐका, झालं आपलं कीर्तन पाचच मिनिटात संपायचं आपल्याला, फक्त पाच मिनिटात. हा, एखादा लय श्रीमंत असेल तर त्याच्यावर जळू नका, ते त्याच्या त्याला प्रारब्धानं मिळाले. एखाद्याला जर लय मान मिळत असेल तर त्याच्यावर जळू नका, ते त्याला त्याच्या प्रारब्धानं मिळाले. एखादा जर लय पक्वान्न खात असेल तर त्याच्यावर जळू नका, ते त्याला त्याच्या प्रारब्धानुसार मिळालंय. म्हणून प्रत्येकाला प्रारब्धानुसार तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्राप्त होत असतं. असं म्हणलं महाराज आबा. आणि एक जणाला आमच्या म्हातारीला मागच्या महिन्यात आमच्या गावात जेसीबी लागली, जेसीबी दीड हजाराची चिठ्ठी फाडली आणि काय लागलं म्हातारीला?
जेसीबी जेसीबी
पस्तीस लाखाची जेसीबी लागली. <laughs> मला लय कसं कोणी झालं. <laughs> म्हणलं आपण दिवसभर परमार्थ करतो, एवढं मंदिर बांधलं, संस्था उभा केली, साठ सत्तर पोरं सांभाळतोय, आपल्याला काहीच मिळाना बुवा. आणि या म्हातारीला दीड हजारात काय लागलो?
जेसीबी
जेसीबी. मी म्हणलं आपलं बी जरा नशिबा उजळून पाहावा, उजळलं तर उजळलं, हा आहे का नाही? आणि मग मी दीड हजाराची चिठी फाडली. मी म्हणलं आबा नाही जेसीबी नका का लागाना, आपली एखादी फोर व्हीलर नाही, फोर व्हीलर तर टू व्हीलर तरी, बुलट नाही बुलट तर फटफटी सिटी हंड्रेड.
लागन.
मला लागलं मिक्सर. ते म्हणले बाबा मिक्सर लागलं, म्हणले घेऊन जा. मी म्हणलं बरे शेंगदाणे कुटीत बसतो आता त्याच्यात, आहे की नाही? प्रारब्ध असतं महाराज, ते भोगावं लागतं. तुम्हाला सुख पाहिजे ना भाग्यनगर मंडळी, सुख पाहिजे का? शेवटचं ऐका आणि कीर्तन संपलं आपलं. सुख पाहिजे का? लोकांवर जळायचंच नाही आबा, एकच काम करायचं. हा सुख पाहिजे ना? एखाद्याचा दहा लाखाचा बंगला असू द्या, दहा वीस लाखाचा, दहा लाखाचा जरा कमी पडला का वाढायचं का? पन्नास लाखाचा बंगला असू द्या, दहा लाखात दोन खोल्या बी व्हायना ना, सांगा ना मला जरा. पन्नास लाखाचा एखादा बंगला असू द्या, पन्नास लाखाचा बंगला त्याच्यावर जळायचं नाही. त्यांनी पैसे कुठून आणले असतील? त्या पन्नास लाखाच्या बंगल्या शेजारी तुमचं चार पत्र्याचं पत्र असू द्या, चार पत्र, जळायचं नाही. उलट तुम्हाला लय तुमच्या पत्रात गरमत असलं ना, भर उन्हाळ्यात दुपारी दोन वाजता त्या बंगल्याची सावली नेमकी पाहायची कुणीकडे जाते, आपली बाज उचलायची आणि त्याच्या बंगल्याच्या सावलीत नेऊन टाकायची आणि खुशाल झोपायचं. पहा तुमच्या जीवनात कधी तुमच्या डोक्यात मुंग्या येणार नाही. आमच्या मावशा म्हणत्या, बाय लय डोक्यात मुंग्या यायला. अगं काय डोक्यात मुंग्या येणार नाही तर काय येणार आहे? हा ह्यो आमचा दादा हा ऊसतोडी करू करू बंगला बांधतो, ऊसतोडी करू करू पैसे कमवतो आणि ही खुशाल पणगावर झोपती महाराज, आणि मग हिच्या डोक्यात मुंग्या येतात, त्याने बंगला काऊन बांधला नाही महाराज. ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं. म्हणून रावणाला सुद्धा दुःख भोगावं लागलं, शेवट सीता मातेला सुद्धा दुःख भोगावं लागलं. आणि मी संपवतो आबा, आहे का नाही? आता आपल्याला पुन्हा भारोडा ऐकायचे. सीता मातेला सुद्धा दुःख भोगावं लागलं. जगाचा बाप पंढरीश परमात्मा जिचा नवरा आहे, दशरथ राजासारखा जिचा सासरा आहे, जनकासारखा जिचा बाप आहे, अशा सुद्धा सीतेला वियोग घडला. सीतादेवी चौदा वर्ष बिना चपलाचं वनामध्ये फिरायला लागलं. चप्पल घालायला पाय द्यायचे का न द्यायचे हे जिच्या हाता जिच्या नवऱ्याच्या हातात, ती चौदा वर्षे बिना चपलाची वनवासाला. आणि आमची आज सीता पहा ना, जिच्या नवऱ्याला वीस हजार पगार, तिला चाळीस चपलाचे जोड. तुम्ही म्हणताल इतके? हो आबाला विचारा, इतकेच असते आहे का नाही? खायचा वेगळा, कीर्तनाला जायचं वेगळा, बाजाराला जायचं वेगळा, शॉपिंगला जायचं वेगळा, नवऱ्याला हाणायचा. हसल्या हसल्या आहे का नाही? हा महाराज वियोग घडला, सीतादेवीला सुद्धा दुःख भोगावं लागलं महाराज. म्हणून प्रत्येकाला दुःख भोगावं लागतं. आणि म्हणून महाराज म्हणतात अंतकरणामध्ये समाधान माना आणि अंतकरणामध्ये खेद मानू नका. म्हणून म्हणे मानू नये खेद, म्हणावा गोविंदू वेळोवेळा. दुःख न मानता हे शरीर, हे रूम, हे तुम्ही आम्ही नाते गोते हे आम्हाला तात्पुरते मिळालेत महाराज, हम्म, कायमचे नाही महाराज. हम्म, हा माता कहे बेटा मेरा है, पिता कहे बेटा मेरा है, ना माता जी का ना पिताजी का, ये तो जन्म देने का नाता है. भाई कहे बहन मेरी है, बहन कहे भाई मेरा है, ना बहन का ना भाई का, ये तो रक्षाबंधन का नाता है. हाँ, मामा कहे भांजा मेरा है, मामी कहे भांजा मेरा है, ना मामा जी का ना मामी जी का, ये तो बेटी देने का नाता है. कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है, ना कमाल का ना कबीर का, ये तो हरि गुण गाने का नाता है. तो काया नगर का सौदागर आबा तुझे अपने वतन पे
जाएगा तो काया नगर का, तो अपने वतन पे जाएगा तो
काया नगर का सौदागर, तुझे अपना वतन को जाना है, तू काया नगर का सौदागर.
म्हणून म्हणून म्हणे मानून ये खेद म्हणावा गोविंदू वेळोवेळा. आता दोन चरणाचा अर्थ आपण बघितला. आता दोन चरणाचा अर्थ तू म्हणशील पुढच्या वर्षी बी तुला आहे का नाही, मी पुन्हा नाही बाबा नको, मला पुन्हा नका येऊ देऊ बरं का, काही अडचण नाही, फक्त प्रेम माझ्यावर राहू द्या.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा मी पुन्हा येईन म्हणा.
मला काही कीर्तनाचा मोह नाही, मला कीर्तन ठेवा अशी अपेक्षा नाही, फक्त तुम्ही जे प्रेम करतात हे भाग्यनगरकर मंडळी, तेवढं प्रेम माझ्यावरती करा. आबा मला यांच्या सुखदुःखात सुद्धा येणं होत नाही. खरं सांगा सर, मागच्या वर्षी मी सप्त्याला आलो तर पुन्हा रोडच्या खाली उतरलो का? आ जे भाऊंनी प्रेम दिलं तुम्हाला, कोंडीराम भाऊंनी, तेवढं मला देता येणार नाही. कारण काय झालं, मला काही दुसरं काम नाही, पण हेच पोरं सांभाळायचे इतका वैताग असतो. हा एवढं म्हणून मी माझ्याकडून लय प्रेमाची अपेक्षा करू नका, पण नक्की सप्ताहापुरतं म्हणलं ना आठ दिवस पडवून राहीन. तू म्हणले ना भाऊसारखं इथं झोपायचं तरी झोपन, आहे की नाही? चला, सगळे तुम्ही प्रेम करतात, असंच प्रेम राहू द्या. याच ठिकाणी मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. ना तरी बालक उबडा बोली, वाकुडा विचुका पाऊली ती.